नमस्कार, माझ्या चॅनलवर तुमचे हार्दिक स्वागत आहे. माझ्या चॅनलचे नाव आहे लक्ष्मी रंग. लक्ष्मी रंग या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब आणि लाईक करा. आता आपण ऐकूया सुंदरसे एक भजन. कोमल सुंदर मूर्ती तुझी आहे पंढरीला. कोमल सुंदर मूर्ती तुझी आहे पंढरीला. पाहू दे रे मला, पाहू दे रे मला. देवा धावतये धावतये धावतये, देवा धावतये धावतये धावतये. कधी येशील तू देवा, शांती नाही माझ्या जीवा. कधी येशील तू देवा, शांती नाही माझ्या जीवा. सोडून या ती पंढरी भेट देशील माधवा. सोडून या ती पंढरी भेट देशील माधवा. जन्माचा मी आहे आंधळा, दर्शन घडू दे. जन्माचा मी आहे आंधळा, दर्शन घडू दे. देवा धावतये धावतये धावतये, देवा धावतये धावतये धावतये. कोमल सुंदर मूर्ती तुझी आहे पंढरीला. पाहू दे रे मला, पाहू दे रे मला. देवा धावतये धावतये धावतये, देवा धावतये धावतये धावतये. किती गुण तुझे गाऊ, आता वेळ नका लावू. किती गुण तुझे गाऊ, आता वेळ नका लावू. अनाथ भक्ताला दूर नका सारू. अनाथ भक्ताला दूर नका सारू. दीन भुकेला भाव फुलांची, दीन भुकेला भाव फुलांची. अश्रू वाहू दे, अश्रू वाहू दे. देवा धावतये धावतये धावतये, देवा धावतये धावतये धावतये. कोमल सुंदर मूर्ती तुझी आहे पंढरीला. पाहू दे रे मला, पाहू दे रे मला. देवा धावतये धावतये धावतये, देवा धावतये धावतये धावतये.
विटलो या प्रपंचाला नेरे तुझ्या पंढरीला. विटलो या प्रपंचाला नेरे तुझ्या पंढरीला. गुण गाईन आवडीन माता रखमाई देवीला. गुण गाईन आवडीन माता रखमाई देवीला. जन्म जन्मी घडावी चाकरी चित्त रंगू दे. जन्म जन्मी घडावी चाकरी चित्त रंगू दे. देवा धावतये धावतये धावतये. देवा धावतये धावतये धावतये. कोमल सुंदर मूर्ती तुझी आहे पंढरीला. पाहू दे रे मला, पाहू दे रे मला. देवा धावतये धावतये धावतये. देवा धावतये धावतये धावतये. तुझ माझं प्राण सखा मला दूर लोटू नका. तुझ माझा प्राण सखा मला दूर लोटू नका. हृदयात मूर्ती तुझी घेऊ नका शंका. हृदयात मूर्ती तुझी घेऊ नका शंका. तुकड्या म्हणे तव चरणाची भूक लागू दे. तुकड्या म्हणे तव चरणाची धूळ लागू दे. देवा धावतये धावतये धावतये. देवा धावतये धावतये धावतये. कोमल सुंदर मूर्ती तुझी आहे पंढरीला. पाहू दे रे मला, पाहू दे रे मला. देवा धावतये धावतये धावतये. देवा धावतये धावतये धावतये. देवा धावतये धावतये धावतये.